राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आपल्या तालुक्यामध्ये अकोले ग्रामीण रुग्णालयामध्ये हा मोफत शस्त्रक्रिया शिबिराचा चार दिवसाचा सर्वरोग निदान शिबिर संपन्न होत आहे. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र, आपल्या सर्वांचे स्नेही, जिल्हा परिषद गटनेते अर्थात भाजपाचे नेते जालिंदरजी वाकचौरे, नगरवरून खास करून आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आल्यात आणि ज्यांच्या सुपरविजनमध्ये या चार दिवसाचं शिबिर संपन्न होणार आहे त्या डॉक्टर बांगर मॅडम, त्याचबरोबर डॉक्टर मेहत्रे, की ज्यांच्यामुळं खरं तर या अकोले ग्रामीण रुग्णालयाचा एक नाव लौकिक वाढला आणि इथं मोठमोठ्या शस्त्रक्रिया व्हायला लागल्या किंवा जी प्रसूतीचं जे प्रमाण आहे, महिन्याला जवळजवळ शंभर पेशा पेशंट म्हणणार नाही, माझ्या भगिनी इथे यायला लागल्या आणि जवळजवळ शंभर महिलांचं इथं प्रसूती व्हायला लागली. म्हणजे याच्यात कोपेरे मॅडम तुमचाही वाटा नाही तर तुम्ही म्हणायचे की मेहत्रे सरांचंच नाव घेतलं, असं काही नाही. त्याचबरोबर आदरणीय Vidyachandraji Satpute sir, doctor Dighe, doctor Kawade, doctor Sanket Gadakh, त्याचबरोबर सचिनजी आरोटे, सचिनजी देशमुख, रोटरी क्लबचे सदस्य अमोल देशमुख, जे सूत्रसंचलन करतायत ते संदीप कडलक, त्याचबरोबर अशोकराव कौटकर डॉक्टर आणि व्यासपीठावरील सर्व सन्माननीय उपस्थिती, त्याचबरोबर एस एम बी टी कॉलेजमधून आलेले सगळे डॉक्टर, त्यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर आमच्या नर्सिंगच्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, या ग्रामीण रुग्णालयाचा सर्व स्टाफ, सर्व डॉक्टर्स आणि उपस्थित जे काही या शिबिरासाठी आलेले आहेत ते सर्व रुग्ण आणि त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे नातेवाईक, उपस्थित सर्व मीडिया, मला वाटतं सगळ्यांची नावं याच्यात समाविष्ट झाली असतील असं मी समजतो. आरोग्याची देवता धन्वंतरीचं पूजन करून आपण या शिबिराची सुरुवात करत आहोत. मला वाटतं याच्या आधी आपण दोन चार वर्षापासून दरवर्षी शिबिरं घेतो आणि शिबिरांना उदंड प्रतिसाद भेटतो. पण आपल्याला जालिंदरजी सांगायला एक आनंद आहे की पहिले लोक दवाखान्यातच येत नव्हते, आपल्या महिला तर त्यांचे आजारच सांगत नव्हते, पण आता लोक यायला लागलेत, त्याचं गांभीर्य ओळखायला लागलेत. आणि त्याच्यामुळं आज महिलांकडनं जे पूर्वीच्या काळात जे आजार लपून राहायचे, श्वेत प्रदर, रक्तप्रदर, म्हणजे अंगावरून पांढरं जाणं, लाल जाणं, हे आजार लपवले जायचे, कॅन्सर व्हायचा आणि ती माय मातीआड व्हायची, पण कुणाला सांगायची नाही, अशी सगळी परिस्थिती असायची. तर आता डॉक्टरांपर्यंत येतात, सरकारी रुग्णालयात येतात आणि सांगतात. आताही तुम्ही खरं तर शिक्षणाचं प्रमाण वाढायला लागलं. आता घरातल्या मायमाऊलींची काळजी घेणं ही ही आपल्या सगळ्यांची गरज आहे. नाही तर नुसती आम्ही सरकारनं लाडकी बहीण म्हणायची तर ती लाडकी बहीण काय फक्त पंधराशे आणि एकवीसशे रुपयापर्यंत नाही, तर तिची घरातल्यांनी पण काळजी घेतली पाहिजे. मला वाटतं सरकारनं गरोदरपणात काळजी घेण्यासाठी अमृत आहार योजना चालू केली आदिवासी भागात आणि त्याचा रिझल्ट इतका चांगला भेटला की कुपोषणाचं प्रमाण कमी कमी व्हायला लागलंय. पहिलं जे कुपोषणाचं प्रमाण होतं रोटरी क्लबला मी सांगतो त्याचं प्रमाण खूप कमी झालंय. तर आता तरी सुद्धा तो झिरो होणं हे आपलं उद्दिष्ट असलं पाहिजे. अर्थात जे वाढलेलं तंत्रज्ञान आहे त्याचाही त्याच्यामध्ये समावेश आहे, सोनोग्राफी बाकीच्या ह्या सगळ्या सगळ्या याच्यामुळं हे सगळं पूरक आहार देणं शक्य आहे. पण याची माहिती सोनोग्राफी का करावी तिसऱ्या महिन्यात, सहाव्या महिन्यात, याची माहिती पण तिथपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. कारण तसं कुपोषित राहिलं तर तसं त्या मातेला आहार किंवा सप्लिमेंटरी देऊन आणि त्याच्यामध्ये सुधार कसा होऊ शकतो हे सगळेच. नाहीतर आपण सांगतो का डॉक्टरला काम नाही, त्यानं सोनोग्राफी करायला सारखं पाठवतोय, डॉक्टरला काम नाही सिजर करतोय, तर तसं काही होत नाही. त्या ज्या अडी अडचणी आहेत तुम्हाला एक सगळ्या महिलांना सांगतो की ज्या वेळेला बळजबरीनं डिलिव्हरी केली जाते आणि बाळ जर वेळेत जन्माला आलं नाही, बाळ जर त्याच्यानंतर रडलं नाही तर बाळ हे मेंटली रिटार्डेड होऊ शकतं. मग मेंटली रिटार्डेड बाळ पाहिजे की सरकारी दवाखान्यात सरकारी दवाखान्यात येऊन जर तुमची काळजी घेतली नाही तर त्याला मी जबाबदारी आहे. खाजगी रुग्णालयात मला माहिती आहे, अकोले तालुक्यातले खाजगी जे रुग्णालय आहेत ते पण खूप चांगले आहेत, कारण ते सगळे माझे मित्र आहेत. त्यामुळं ही सगळी प्रकर्षानं काळजी घेतली पाहिजे. सरकारची जबाबदारी लग्न लावून दिल्यापासून तर बाळ जन्माला आल्यापासून तर तुमचं फार मोठं होतंय, कमवायला लागतंय, शेवटचा श्वास घेतोय तोपर्यंत सरकारची जबाबदारी आहे. पण आपल्या कुटुंबाची पण ती जबाबदारी आहे, ती आपण जोपासली पाहिजे. या निमित्तानं बरेचसे रुग्ण निघतील, त्यांचे ऑपरेशन होतील, काहींचे जे मोठे ऑपरेशन आहेत त्यांना पुढे पाठवलं जाईल. ही सगळी काळजी तुमची घेणार आहे. इथं जर तुम्हाला काही वाईट अनुभव आला तर तो मला सांगा, डॉक्टर मेहत्रे किंवा त्या टीमला सांगा, बाहेर तो सांगून बसू नका. आणि जो चांगला अनुभव येईल तो मात्र प्रत्येकाला तुम्ही सांगा का तिथे गेलो, आमची अशी काळजी घेतली आणि आपली आरोग्य यंत्रणा सक्षम होते. पहिली ॲम्ब्युलन्स दोन तीन ॲम्ब्युलन्स होते, आपण सतरा ॲम्ब्युलन्स जवळजवळ ह्या भागामध्ये आपण दिलेल्या आहेत. आज डॉक्टर साहेबांना माहिती आहे, राजूरला दवाखान्याची अवस्था खूप वाईट होती, पण दिघे सर आले, त्यांची टीम आली, इथं मेत्रे सर, कोतुळ, कोतुळचे ते डॉक्टर पुण्यावरून येऊन जाऊन करत होते, माहित आहे ना. अशी परिस्थिती दोन हजार एकोणीसच्या आधी होती. हे सगळं आपण बदललंय. म्हणजे काय बदललंय हे बऱ्याच जणांना दिसत नाही, त्यांना ते सांगावं लागेल, कारण ते कधी दवाखान्यात येतच नाही, तर ते जातात प्रायव्हेट हॉस्पिटलला आणि बोंबा मारतात सरकारी हॉस्पिटलच्या. तर हे सगळं बदल होताना जो दिसलाय, तर मध्ये एवढं आता उपजिल्हा रुग्णालय होणार आहे, आम्हाला आता हा दवाखाना शिफ्ट करावा लागणार आहे. कुठं सोयीचं होईल तिथं शिफ्ट केलं जाईल. दोन वर्षा दोन वर्षासाठी आम्हाला तुम्ही सांभाळून घ्या, तिथं पण पुरेशी सेवा दिली जाणार आहे. कारण सरकारचा नियम असा म्हणतो की जिथं हॉस्पिटलचं बांधकाम सुरू होतंय तिथं तुम्हाला हॉस्पिटल ठेवता येत नाही. राजूरला पण उपजिल्हा रुग्णालय मंजूर केलं, शेंडीला ग्रामीण रुग्णालय मंजूर केलंय, तिकडे बोट्याचं ग्रामीण रुग्णालय मंजूर केलं. आणि आता परतच्याला आपल्याला माहित असावं म्हणून आपण ब्राह्मणवाडा आणि खिरविऱ्याचं ग्रामीण रुग्णालयाचा प्रस्ताव दिलाय, त्याला पण लवकरच मान्यता, जवळे बाळेश्वर पठारावरच संगमनेर तालुक्यात ते पण दिलाय, तर त्याला पण आपण लवकर मान्यता घेतोय. म्हणजे आरोग्य यंत्रणा सक्षम होते. नुसते आरोग्य यंत्रणा नाही तर शिक्षणाचा दर्जा वाढवला, स्कूल डिजिटल करण्याचं काम केलंय, शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट. तुमच्या अकोल्याचा चेहरा, आपल्या अकोल्याचा, तुमच्या आपल्या अकोल्याचा चेहरा मोहरा बऱ्यापैकी आपण बदलून टाकलाय. आता भविष्याच्या काळातही खूप सारी कामं होणार आहे, पण शेवटी आरोग्य महत्वाचं आहे. एच एम पी व्हायरस जो आलेला आहे तर त्याची लय काळजी करण्याची काही कारण नाही, बरोबर आहे ना. तर त्या व्हायरससाठी हे व्हायरस येत राहणार आहे. आता त्या कोरोनानं आपल्याला दाखवून दिलंय की तुम्हाला स्वतःला जपायचंय आणि शेवटी तुमचं आरोग्य महत्वाचं आहे. मग काय केलं पाहिजे? हात स्वच्छ धुवा, विनाकारण गर्दीच्या ठिकाणी जाऊ नका, थोडंसं स्वतःची काळजी घ्या, लांब अंतरावर खूप त्याचा बाऊ करून घेऊ नका. आणि थोडी सर्दी खोकला वाटला तर डॉक्टरांकडे जाऊन लगेच त्याला दाखवून घ्या. विश्रांती महत्वाची आहे. म्हणजे विनाकारण तरुण आमच्या आहेत सगळ्या नर्सिंगच्या मुलं मुली, विनाकारण व्हॉट्सअपवरती रात्री जागत बसू नका. सहा ते आठ तासाची झोप किमान घ्या, सात ते आठ तासाची झोप घ्या, चांगला आहार घ्या, पाणी भरपूर प्या. हे असं जर केलं तर, हे कायमच केलं तरी चांगलं आहे. असं काही नाही की फक्त व्हायरस आलाय म्हणून करा, नाही तर कायमच केलं तरी चांगलं आहे. तर हे सगळं करू आपण, स्वतःला जपू, कारण आपण आहे तर हे जग आहे, बरोबर आहे ना. नाही तर नंतर श्रद्धांजली शंभर जण वाहतात पण ऐकायलाच आपण नसतो, बरोबर ना. तर त्यामुळे स्वतःला जपा, स्वतःची काळजी घ्या. ही सगळी डॉक्टर मंडळी तुमची सगळी काळजी घेणार आहे, ऑपरेशन करणार आहे, तपासणार आहे, तुम्हाला योग्य सेवा देताय आणि देत राहणार आहे. एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा.
कारण आपल्या ह्या याच्यात आपण टाळ्या वाजवायचीच विसरून जातो कधी, है ना. तर ह्या लोकांनी तुमच्यासाठी ही सेवा उपलब्ध केली आहे, खूप चांगली सुविधा देणार आहे, तुमची काळजी घेणार आहे. डॉक्टर साहेब, एक तक्रार पेटी ठेवा, नसेल कुणाला सांगायचं तिथं तक्रार पेटी सूचना टाकल्या म्हणजे ती कायमची ठेवा. की आपण काय करत जाऊ, महिन्यातून एकदा पंधरा दिवसातून त्या तक्रारी वाचा आणि ज्या गांभीर्यानं आपल्याला सुधार करण्यासारखे तसं करा. तुमच्या आर एच ला म्हणजे कोतुळ, राजूर, अकोले, शेटे सर तुमचं नाव घ्यायचं राहिलं, शेटे सर हे तालुक्याचं आरोग्य सांभाळतात, पी एच सी ला पण तसं करा. आणि त्याच्यातून आपल्याला कुणाला काय फाशीवर वगैरे द्यायचं नाही, पण त्यातून काय सुधारणा करता येत आहेत, आपल्याला अजून कसं हे करता येईल. मी परत एकदा दिल्लीचं उदाहरण देतो. दिल्लीपेक्षा मुंबईची किंवा महाराष्ट्राची आरोग्य सेवा नक्की चांगली आहे, पण मी दिल्लीमध्ये गेलो होतो, तिथं बऱ्याचशा तिथं मला डॉक्टर्स भेटले, ते मुंबईमध्येच काम करत होते, पण तिथं पद्धत आहे. त्या इमर्जन्सी आली का केस पेपर पहिला नाही काढायचा, पहिलं पेशंट ऍडमिट करायचं, त्याला ट्रीटमेंट सुरू करायची. एखाद्याचं पोट दुखतंय ना तर त्याला पहिल्यांदा उपचाराला आत घ्यायचं, नंतर त्याची प्रोसेस करत बसायची. मला वाटतंय काकड सर तसं काही करता आलं तर बरं राहील, नाहीतर तो खाटावरती बे याच्यावर लोळून लोळून दमायचा आहे की नाही. असं करू नका, म्हणजे तसं करत नाही तुम्ही चांगले. अशी सगळी आपण सगळ्यांची चांगली काळजी घेऊया. तुम्हाला सगळ्यांना तुमच्या आरोग्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षाच्याही शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अकोले ग्रामीण रुग्णालयामार्फत सर्वरोग निदान शिबिर संपन्न होत आहे आणि म्हणून ज्यांच्या करकमलानं या शिबिराचं उद्घाटन झालं असे या तालुक्याचे लोकप्रिय आमदार, तालुक्याचे प्रथम नागरिक डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, या ठिकाणी मुद्दामून नगर आलेल्या बांगर मॅडम असतील, वैद्यकीय क्षेत्रातली सर्व खरं तर मान्यवर मंडळी, आमचे मित्र संदीप कडलक डॉक्टर असतील, या ठिकाणी मेहत्रे सर असतील, श्याम शेटे असतील, खरं तर सर्वांचा नामोल्लेख करावा. आमचे रोटरीचे सचिन आवारी, सचिन शेठ देशमुख, माननीय अमोलराव देशमुख, खरं तर सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि म्हणून एस एम बी टीचा बराच स्टाफ या ठिकाणी आलाय. खरं तर तालुक्याच्या वतीने त्यांचे आभार मानले पाहिजे. आणि एक चांगला उपक्रम खरं तर या राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत या ठिकाणी नेहमी राबवला जातो आणि म्हणून एन एच एम चे मोठे मोठे कार्यक्रम होत असतात. आपला आदिवासी तालुका असल्यामुळे या ठिकाणी दरवर्षी दोन शिबिर आपल्याला घेता येतात राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आणि त्याच्यातून आपल्या गोरगरिबा रुग्णांना खरं तर खूप मोठा असा फायदा होत असतो आणि त्याच धर्तीवर आज या ठिकाणी शिबिर होत आहे.
रोटरी सारखी संस्था या ठिकाणी मदत करते, एस एम बी टी सारख्या मोठं हॉस्पिटल आपल्याला मदत करतं आणि आपल्या एकंदरीत सर्व सरकारी यंत्रणा, आरोग्य विभागाच्या यंत्रणा या ठिकाणी काम करत असतील. आणि यातून गोरगरीब रुग्णांना कुठेतरी मोठ्या शहरात जाऊन उपचार घेण्यापेक्षा या छोट्या छोट्या आजाराचे या ठिकाणी आपल्याला उपचार घेता येतात. ही खरी खरं खूप मोठी अशी उपलब्धी आहे. योगायोगानं काल आम्ही डॉक्टर साहेब, आमदार साहेबांना आम्ही मंत्रालयात होतो. कालच या ठिकाणी आरोग्याचे आरोग्य मंत्री जे असलेले प्रकाश आंबेडकरांना आमदार साहेब भेटले आणि माझ्या देखत निवेदन देऊन या ठिकाणी आपलं जसं अकोल्याचं ग्रामीण रुग्णालय उपजिल्हा रुग्णालयाला त्याला दर्जा मिळाला, तशा या तालुक्यातल्या पाच सहा पी एस सींना खरं तर या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा मिळावा म्हणून त्यांनी पत्रव्यवहार करून आरोग्य मंत्र्यांनी तातडीने सांगितलं का तुमचा प्रश्न तातडीने मार्गी लावून या आदिवासी अकोले तालुक्यात जास्तीत जास्त ग्रामीण रुग्णालय कसे देता येईल असा प्रयत्न खरं तर आरोग्य मंत्री करणार आहे. खरं तर त्या विषयाला धरून मी आमदार साहेबांना आपल्या सर्वांच्या समक्ष एक विनंती करणार आहे. जसं जळगावला गिरीश महाजन मोठं महाआरोग्य शिबिर भरवतात, अनेक राज्यातल्या अनेक तालुक्यात शहरांमध्ये होतं, तसं एकदा मला आठवतं पंच्याण्णव साली युतीचं सरकार होतं, डॉक्टर दौलतराव आहेर आरोग्यमंत्री होते आणि राजूरला मोठं महा आरोग्य शिबिर त्या ठिकाणी भरवलं. त्याच धर्तीवर आपल्याला येत्या काही वर्षात, या दोन तीन वर्षात एक महाआरोग्य शिबिर असं जर आपल्याला या अकोला तालुक्यात करता आलं तर आपल्या आदिवासी बांधवांना, आपल्याला शेतकरी कष्टकरी लोकांना त्याचा निश्चित खरं तर उपयोग होईल. योगायोगानं जे आमदार लाभले तेही डॉक्टर क्षेत्रातले असल्यामुळं त्यांना या क्षेत्राची खरं तर गरिमा माहिती आहे आणि खरी सेवा कोणती असेल तर ती रुग्ण सेवा आहे. आणि म्हणून मला सहज आठवलं, मला मॅडम कोरोना झाला ना, मी खाजगी हॉस्पिटलला ऍडमिट झालो नाही, मला सगळे आमचे देवठाणचे पी एस असतील, श्याम शेटे सर असतील, आणि मी सरकारी औषधाने मी बरा झालो, कुठेही ऍडमिट झालो नाही, कुठेही मला खर्च आला नाही. आणि म्हणून आता जी काही लोकांची उदासीनता होती ना, सरकारी दवाखाना म्हणजे काही नाही चालू राहतं, पण तसं काही नाही, तर खाजगी दवाखान्यांपेक्षा सरकारी औषधही चांगले असतात, गोळ्याही चांगल्या असतात, उपचार पण चांगले असतात. हा विश्वास आपल्याला खरं तर आपल्या मंडळींनी द्यावा लागतो. आणि म्हणून आपण जेवढे जेवढे गव्हर्नमेंट सर्वंट किंवा गव्हर्नमेंटमध्ये आरोग्य सेवेत काम करणारे लोक आहोत, त्यांनी सर्वसामान्य लोकांना एक विश्वास द्यावा लागेल का आपली सेवा चांगली आहे आणि म्हणून आलेल्या ग्राहक आलेल्या त्या रुग्णाशी आपण चांगलं वागावं, त्यांना चांगल्या सुविधा द्याव्यात. आणि म्हणून आपल्याला सरकारने जी काही औषधं निर्माण केली ती एकदम एक नंबरची दर्जेदार आहे. जे मार्केटला शंभर रुपयाची गोळी घ्यायची तर आपली इथली मोफत गोळी तेवढ्याच व्हॅल्यूची असते. आणि म्हणून या लोकांचा विश्वास सरकारी या आरोग्य सेवेवर खरं तर बसला पाहिजे, असाही विश्वास या मंडळींनी खरं तर केला पाहिजे. आणि डॉक्टरना मी विनंती करणार आहे, डॉक्टर रात्री आता प्रवासात सहज सांगत होते डॉक्टर आमदार व्हायचे, कार्यकर्ते व्हायच्या आधी जेव्हा ती प्रॅक्टिस, त्यांची खूप चांगली प्रॅक्टिस चालायची. रात्री दोन वाजता माणूस दरवाजा वाजवला आणि कुठं कॉल आला किंवा कुठं पेशंटला घरी जायचे. पूर्वी पेशंट घरी आणायला साधन नसायचे. डॉक्टर साहेब मोटरसायकलवर बसून दहा पंधरा किलोमीटर त्या खेड्यावर त्या मोटरसायकलवर रात्रीचे जायचे आणि त्या रुग्णाला उपचार द्यायचे. आणि खरी ही सेवा असते. आणि तेव्हापासून डॉक्टरांचं त्या आदिवासी भागात एक असं नाव झालं, कारण ह्या डॉक्टरनी गुण येतो, हा डॉक्टर रात्रीचा येतो, उपचार करतो. बघा आज त्यांना त्याचं किती मोठं फलित मिळालं. या तालुक्याचे ते आता दुसऱ्यांदा आमदार झाले. आणि सगळं करत असताना ते डॉक्टर असल्यामुळे या तालुक्याचं आरोग्य चांगलं राहावं याच्यासाठी जे जे काही करता येईल, बाकीचे ही कामं विकास कामं होत राहतील, पण आरोग्य विषयात सुद्धा डॉक्टरांचं खरं तर त्यात लक्ष आहेच. आणखी आपल्याला नवीन नवीन काही करता येईल का? तुमचं योगायोगाने सरकार आहे, अनेक मंत्री तुमच्या ओळखीचे आहे, केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे. आणि म्हणून या अकोले अकोले तालुक्याला, या आदिवासी तालुक्याला आपल्याला आरोग्याविषयी विशेष असं काही करता येईल का, अभिनव असं काही करता येईल का, याच्यासाठी ते नक्की झटतील. आज हे शिबिर आयोजन करणाऱ्या सर्व आयोजकांचं मनापासून आभार मानतो. याचं कारण असं, चार दिवस हे शिबिर चालल, आमचे गोरगरीब लोक या ठिकाणी येतील, उपचार घेतील. मी जाता जाता बांगर मॅडमना एक विनंती करणार आहे. मॅडम, आमचा अकोला तालुका नगर शहरापासून, नगर जिल्ह्यापासून खूप अंतरावर आहे. आम्ही जिल्हा परिषद मध्ये आम्ही दोघं जेव्हा काम करायचो आरोग्याचा किंवा आम्हाला जेव्हा ग्रामीण रुग्णालयाचं किंवा आमच्या पीएससीचे प्रश्न यायचे, आम्हाला माहिती आहे त्याचे. तर आमच्या अकोला तालुक्याचा घाटघरचा माणूस, समशेरपूरचा माणूस, खिरवेडाचा माणूस, त्याला जर अपंगाचं सर्टिफिकेट काढायचं असलं, माझ्या गावचा आता एक पेशंट गेलं, पहाटे त्यांनी भाड्याची गाडी केली, त्याचा पाय मोडलेला आहे, त्याला पाय उभा राहता येत नाही, भाड्याची गाडी करायची, पहाटे उठायचं नऊ दहा वाजता त्या तुमच्या सीएस ला यायचं, आणि म्हणून तिथं सुद्धा पुन्हा केस पेपर काढा, खूप रांग लागती. खरं तर त्यांची चूक नाही, मध्ये त्या बोगस शिक्षकांनी त्या बदल्या होऊ नये म्हणून बोगस सर्टिफिकेट काढले आणि सगळी झाडाझडती आरोग्य विभागाची झाली, म्हणजे आपल्या सिव्हिल सर्जन किंवा सिव्हिल हॉस्पिटलची झाली, म्हणून आता तिथं खूप कडक केलंय. पण माझं काय असं म्हणणं आहे, महिना दोन महिन्यातून तुम्हाला अकोल्याला जर त्या अपंगाचं सर्टिफिकेट द्यायला काही तुम्हाला तुमची टीम इथं आली, महिन्यातून एकच दिवस द्या, दोन महिन्यातून एकच दिवस द्या, आमच्या तालुक्यातले लोक अपंगाचं सर्टिफिकेट या ठिकाणी काढतील, त्यांचं ऑनलाईन करायचंय, त्यांचे पुन्हा काय म्हणतात ना त्याला अपडेट करायचं, ह्या सगळ्या गोष्टी इथल्या इथं कशा होतील. तसंही आम्हाला आता उपजिल्हा रुग्णालय आमच्या आमदार साहेबांनी दिलं, पण आम्हाला त्या अपंगाचं सर्टिफिकेट जर अकोल्यातच मिळालं तर त्याचा एक चांगला फायदा होईल. थोड्याच दिवसात या ग्रामीण रुग्णालयाचं नाव बदलून या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय असं नाव येणार, ही खूप मोठी उपलब्धी. आणि म्हणून मी आता सहज डॉक्टरांना विचार, आपले किती ग्रामीण रुग्णालय होतात? आपल्या अकोले तालुक्यात जवळ आठ नऊ ग्रामीण रुग्णालय, चार तर झालेत, अजून चार पाच ग्रामीण रुग्णालय या तालुक्यात होणार आहे. म्हणून आरोग्याच्या बाबतीत खूप मोठी उपलब्धी या अकोले तालुक्यात होती. आणखी भरीव काम आपल्याला करायचंय, आमदार साहेब नक्की करतील. पुन्हा एकदा या आयोजकांना धन्यवाद देतो. सर्व मंडळी या ठिकाणी आली, आम्हालाही बोलवलं, आम्हाचाही बहुमान केला, या सर्वांना धन्यवाद देऊन या चार दिवसात या तालुक्यातल्या गोरगरीब लोकांना ही रुग्णसेवा चांगली मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.